महानगरपालिकेच्या बोलेगाव येथील प्रभाग क्रमांक 7 मधील गणेश चौक ते बोलेगाव आणि आंबेडकर चौक ते गांधीनगर रस्त्यासाठी नगर दक्षिणचे खासदार सुजय विखे यांनी निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती पत्रकार परिषदेद्वारे शिवसेनेचे युवासेनेचे जिल्हा प्रमुख आकाश कातोरे यांनी दिली. यावेळी लोभाजी कातोरे, भारत वामन पाटील, वसंतराव सूर्यवंशी आदी उपस्थित होते. यावेळी खासदार सुजय विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचे निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार मानण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून बोलेगाव येथील गणेश चौक ते बोलेगाव रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. याबाबत महापालिका प्रशासनाकडे या प्रभागातील शिवसेनेच्या नगरसेवकांनी वेळोवेळी आवाज उठवला, निवेदने दिली, तसेच ग्रामस्थांच्या वतीने रास्ता रोको देखील करण्यात आला. परंतु महापालिकेकडून केवळ आश्वासने मिळत गेली, पण रस्त्याचे काम झाले नाही. त्यानंतर खासदार सुजय विखे यांच्याकडे या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली असता विखे यांनी तात्काळ गणेश चौक ते बोलेगावपर्यंत रस्त्यासाठी 1 कोटी 50 लाख रुपयेपर्यंत निधी उपलब्ध करून दिला. तसेच आंबेडकर चौक ते गांधीनगर या भागातील रस्त्याकरता 2 कोटी 35 लाखांचा भरीव निधी उपलब्ध करून दिला, असे यावेळी बोलताना आकाश कातोरे यांनी सांगितले.
राहिला आहे. बरेचसे कामगार वर्ग आहे, प्लेग्राऊंडचं काम आहे, सुशोभीकरणाचं काम आहे, अजून दुसरं काही नवीन इमारतीचं काम आहे. सुविधांसाठी टाकलेला निधी होता ना तो, रस्ता, गटार, लाईट ही मूलभूत सोयीसुविधांमध्ये येते. जर तुम्ही
रस्ता होतोय आता खासदारांनी निधी दिला, काय म्हणतो?
तुम्हाला काय नाही तर त्यांनी काम केलं सर, त्यांना सुद्धा श्रेय घेता येईल ना, त्यांना सुद्धा अजून 500,000. आता खासदार साहेबांनी ज्यावेळेस हे पैसे टाकले त्यावेळेस आमदारांनी त्यांनी आमचं दोस्ती आहे ना आमची, मित्रपक्ष, पण सेना भाजप तर 100% एकत्र. बीजेपीकडं पाहण्याचा दृष्टिकोन किंवा ॲटमॉस्फिअर एकदम पॉझिटिव्ह आणि बीजेपीचा सुद्धा. आज त्या ह्या रोडनी जर म्हटलं ना तुम्ही तर 20,000 लोक ये जा करतात. आपल्या बोलेगाव नागापूर परिसरातून शिवसेनेसाठी जवळपास 3 नगरसेवकांनी ह्या आपले जे मागचे महापौर राहिले शेंडगे त्यांच्यासाठी जवळपास 3 नगरसेवकांनी मतदान केलं. त्यांना ह्या गोष्टीची थोडी पण सुद्धा कीव नाही आली की बुवा आपल्याला ज्या 3-3 शिवसेनेच्या नगरसेवकांनी आपल्याला पाठिंबा दिला, ह्या 3 नगरसेवकांकडे बघून सुद्धा त्यांना कधी असं वाटलं नाही की ह्या भागासाठी जो आपण eknathshinde साहेबांनी जो निधी दिला, शहर नगरविकास खात्याकडनं जे निधी आले की तो आपण हा निधी इथं वापरावा, त्यांना फक्त त्यांचा स्वार्थ दिसला, त्यांना फक्त त्यांचं येणाऱ्या इलेक्शनला निवडून यायचं त्यांचं लक्ष दिसलं आणि त्याच्यामुळं त्यांनी हा सर्व निधी प्रशासनाला हाताला धरून, आयुक्तांना हाताला धरून हा पूर्ण हा निधी त्यांनी त्यांच्या वार्डामध्ये पळवलेला आहे. मी असं जाहीरपणे सांगतो, गेल्या ह्या निधी पळवल्यामुळं ह्या लोकांचं किती हाल झालेले आहे, हे हाल बघायला सुद्धा ते कधी इथं रोडवर आले नाही, कधी त्यांची जबाबदारी नव्हती का काही शहर आज महानगरपालिकेचे ते महापौर आहेत का फक्त त्यांच्या फक्त एका वार्डापुरते महापौर आहे, हे त्यांना लक्षात नाही आलं का त्यावेळेस? फक्त किरकोळ फक्त येणाऱ्या काळातल्या इलेक्शनला निवडून येण्याच्या मतलबापोटी त्यांनी ह्या एवढ्या 20 ते 30 हजार लोकांचं एवढे हाल गेल्या 3 ते 4 वर्षापासून केलेलं आहे. त्याच्यामुळं मी ह्या महापौरांचा, ह्या प्रशासनाचा आणि ह्या आयुक्तांचा जाहीरपणे निषेध करतो. प्रभाग क्रमांक 7 बोलेगाव नागापूर परिसरातील आपला जो झपाट्याने वाढणारा हा भाग आहे, या भागासाठी कितीही निधी उपलब्ध करून दिला तरी तो कमीच आहे. तरी ह्या भागामध्ये जे आपल्या रोडची गेल्या काही वर्षांपासून अवस्था झाली होती, जे बोलेगावला जाणारा रोड असेल, गांधीनगरला जाणारा रोड असेल किंवा छोटे मोठे अंतर्गत कॉलन्यांअंतर्गत जे रोड असतील, ह्या रोडची गेल्या 4 ते 5 वर्षापासून भयानक अवस्था झाली होती. लोकांचे इतके जबरदस्त हाल होत होते. तर हे हाल अपेक्षा हे पाहणंसुद्धा स्थानिक आमच्यासारख्या पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, यांना यांचे हे हालसुद्धा बघवत नव्हते. कितीतरी आरड हे नागरिकांमधून येत होती. पण ह्या रोडकडं, ह्या भागाकडं पूर्णतः महानगरपालिकेने असेल, महापौरांनी असेल, आयुक्तांनी असेल, पूर्णतः गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. आणि या भागाकडं एकदम म्हणजे महानगरपालिकेतच हा भाग नाही अशा पद्धतीने वागणूक ही गेल्या काही दिवसांपासून ही महानगरपालिकेकडून आपल्या भागासाठी करण्यात आली. तर या पूर्ण भागाचं कुणी वालीच नाही राहिला असं एक चित्र तयार झालं होतं. या चित्रामधून एक माणूस पुढं आला, एक नेतृत्व पुढं आलं, ते म्हणजे आपल्या दक्षिणेचे खासदार माननीय श्री डॉक्टर सुजय दादा विखे पाटील. ह्या खासदार साहेबांनी फक्त ह्या भागात 1-2 वेळा त्यांची व्हिजिट झाली. त्या व्हिजिटनंतर त्यांना असं लक्षात आलं की इथं इतकी भयानक परिस्थिती तयार झालेली आहे. अक्षरशः त्यांनी खूप वेळा बऱ्याच ठिकाणी ह्या भागाची व्यथा मांडली. तर ह्या भागासाठी गेल्या 2 वर्षापासून सुजय दादांनी 1 कोटी 84 लाख रुपयाचा छोट्या मोठ्या रोडसाठी, ड्रेनेजसाठी, गटरांसाठी त्वरित निधी उपलब्ध करून दिला. त्यातले काही कामं आम्ही करून घेतले, काही कामांच्या उद्घाटनं आमचे आज चालू आहेत. याचबरोबरीने जो गेल्या कित्येक वर्षांपासून रखडीत असा गणेश चौक ते बोलेगाव या रोडसाठी सुद्धा 2 दिवसापूर्वी सुजय दादांनी निधी मंजूर करून त्याचं टेंडरसुद्धा ऑनलाईन फ्लॅश करण्यात आलं. त्या रोडच्या डांबरीकरणासाठी, खडीकरणासाठी जवळपास 1 कोटी 50 लाख लक्ष रुपये प्लस GST असा या निधी उपलब्ध करून देण्यात आला रोडसाठी. त्याच पद्धतीने जो आपला काकासाहेब म्हस्के संकुल आहे तिथे आंबेडकर चौक ते गांधीनगर या रोडसाठी सुद्धा माननीय खासदार सुजयदादांनी जवळपास 2 कोटी 35 लाख रुपये प्लस GST असा त्या रोडसाठी खडीकरण व डांबरीकरणासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या भागासाठी माननीय श्री खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे मी आपल्या समस्त बोलेगाव व नागरिक, बोलेगाव नागापूर परिसरातील नागरिकांच्या वतीने मी माननीय श्री खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब असतील, या दोघांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या भावी कार्यास खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना एक ग्वाही देतो की आमचा प्रभाग क्रमांक 7 नागापूर बोलेगाव जो परिसर आहे, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 100% सुजयदादाच्या पाठीमागं उभा राहील आणि त्यांना ह्या भागातून एक शिक्की मतदान करून देण्याचा आम्ही निर्धार आज केलेला आहे. ही ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.